ज्योतिर्मय मीडिया हाऊस सविनय सादर करत आहे श्रीअरविंद आणि श्रीमाताजी यांच्या तत्वज्ञानावर आधारित एक चिंतन, पूर्णयोगाचे अंतरंग.
नमस्कार. आज आपण श्रीअरविंद यांच्या एका महत्वाच्या विचारावर बोलणार आहोत, पूर्णयोगाचं प्रयोजन आणि साधना. आपल्याकडे त्यांचेच काही निवडक विचार आहेत ज्यांच्या आधारे आपण अ, जरा खोलवर जाऊयात.
नक्कीच.
आपला उद्देश काय आहे, तर पूर्णयोगाचं नेमकं प्रयोजन काय, त्याचं वैशिष्ट्य काय आणि त्याची साधना पद्धत इतरांपेक्षा वेगळी कशी आहे हे समजून घेणं.
बरोबर.
तर मग सुरुवात करूया, थेट मुद्द्यालाच हात घालूया की हा मार्ग इतरांपेक्षा वेगळा कसा, काय आहे याचं ध्येय?
हम्म.
श्री अरविंदांच्या लिखाणात हे स्पष्ट आहे की ह्या योगाचं ध्येय फक्त आपले नेहमीच्या म्हणजे अज्ञानी चेतनेतून बाहेर पडणं एवढंच नाहीये, तर खरी गोष्ट पुढे आहे की मन, प्राण आणि आपलं हे जे भौतिक शरीर आहे या सगळ्यामध्ये दिव्य चेतनेची ती अतिमानसिक शक्ती उतरवायची.
हो, तिचं अवतरण घडवायचं.
आणि त्यांचं संपूर्ण रूपांतर करायचं. म्हणजे या जगात, याच भौतिकतेत एक दिव्य जीवन जगायचं. हा काही जगापासून पळून जाण्याचा मार्ग नाहीये.
अगदी बरोबर. जगालाच बदलायचा प्रयत्न आहे हा. आणि म्हणूनच हे ध्येय खूप मोठं आहे आणि साहजिकच अ, अत्यंत कठीण आहे.
हम्म.
श्रीअरविंद स्वतःच कबूल करतात की अनेकांना, खरं तर बहुतेकांना हे जवळजवळ अशक्य वाटू शकतं.
अच्छा.
याचं कारण फक्त बाहेरचे अडथळे नाहीयेत, ते तर आहेतच, पण आपल्या आतले अडथळे त्याहून मोठे आहेत.
हम्म.
ती अतिमानसिक शक्ती खाली आणणं आणि टिकवणं हे सोपं काम नाही.
हं, हे ऐकून उत्सुकता वाढते की सर्वात मोठे अडथळे आत आहेत, म्हणजे नेमकं काय, कशाबद्दल बोलतायत ते?
म्हणजे जी सामान्य अज्ञ विश्वचेतना आहे तिच्या काही प्रस्थापित शक्ती या बदलाला विरोध करतातच.
हम्म.
पण साधकाला सर्वात मोठे आणि हट्टी हा शब्द ते वापरतात, अडथळे कुठे जाणवतात तर स्वतःच्याच मनातल्या जुन्या सवयी, प्राणातल्या वासना म्हणजे आपल्या भावना, इच्छा आणि अगदी शरीराचं जे जडत्व आहे त्यात.
अच्छा. बापरे, म्हणजे आपल्या स्वभावाचे जे खोलवर रुजलेले पैलू आहेत तेच बदलायला तयार नसतात.
अगदी. खरी लढाई तिथेच आहे, स्वतःच्या प्रकृतीशी.
यामुळे ही आव्हान आणखी गडद होतं. मग जर अडथळे इतके मोठे आहेत तर या मार्गावर चालायला काय लागतं, काय आवश्यक आहे?
त्यासाठी एक प्रकारची म्हणजे संपूर्ण तयारी लागते.
हे ध्येय पूर्णपणे स्वीकारावं लागतं. फक्त डोक्यानी नाही, तर अगदी आतून.
हो.
सगळ्या अडचणींना तोंड देण्याची तयारी, भूतकाळाचे सगळे बंध तोडून टाकायची तयारी.
म्हणजे सर्वस्व त्यागायला तयार असणं.
हो, आणि या दिव्य शक्यतेसाठी कोणतीही जोखीम पत्करायला तयार असणं. तरच त्या ध्येयामागे जे सत्य आहे ते अनुभवाला येण्याची शक्यता निर्माण होते.
अच्छा.
ही एक प्रकारची पूर्णपणे स्वतःला झोकून देण्याची गोष्ट आहे.
म्हणजे ही एक प्रकारची अटळ वचनबद्धता लागते. बरं, हे सगळं ऐकल्यावर प्रश्न येतो की याची प्रत्यक्ष साधना कशी करायची? जर ठरलेले नियम नाहीत, ध्यान पद्धती नाहीत, मंत्र नाहीत, तर मग पद्धत काय?
हीच तर अ, महत्वाची गोष्ट आहे. या योगाची साधना कोणत्याही ठरवून दिलेल्या मानसिक व्यायामांनी किंवा विशिष्ट ध्यान पद्धतींनी होत नाही.
मग कशी होते?
ती साधते अभीप्सा, म्हणजे त्या दिव्य सत्यासाठीची एक तीव्र तळमळ, एक ओढ.
हम्म, तीव्र इच्छा.
हो, आणि सतत आत बघणं, अंतर्मुख होऊन एकाग्र होण्याचा प्रयत्न करणं, आपल्यावर जी ईश्वरी शक्ती कार्य करते आहे तिच्या प्रभावाला स्वतःला पूर्णपणे मोकळं करणं.
स्वतःला खुलं करणं.
हो, त्या शक्तीला आणि तिच्या कार्याला शरण जाणं. आपल्या हृदयात जे दिव्य अस्तित्व आहे, ज्याला ते चैत्य पुरुष म्हणतात, त्याला जागं होऊ देणं.
अच्छा.
आणि या सगळ्याला जे काही विरोध करतं, जे आपल्या साधनेला परकं आहे, त्याला जाणीवपूर्वक नकार देणं. ही आहे साधना.
म्हणजे ही साधना म्हणजे एक प्रकारचं आत्मोन्मीलन झालं, स्वतःला आतून उघडण्याची प्रक्रिया.
बरोबर.
आणि ही फक्त श्रद्धा, तीव्र अभीप्सा आणि पूर्ण समर्पणानेच शक्य आहे. यात कोणतीही मेकॅनिकल पद्धत नाहीये.
नाही, बिलकुल नाही. एक जिवंत आंतरिक प्रक्रिया आहे ही.
हे एकाच वेळी खूप साधं वाटतं आणि खूप आव्हानात्मकही.
खरं आहे.
तर आजच्या आपल्या या चर्चेतून एक गोष्ट स्पष्ट झाली की पूर्ण योग हा फक्त स्वतःच्या मुक्तीपुरता मर्यादित नाहीये, तर तो मानवी जीवनाच्या सगळ्या स्तरांवर, मन, प्राण, शरीर, दिव्य बदल घडवण्याचा एक खूप मोठा धाडसी प्रयत्न आहे.
नाही.
याच पृथ्वीवर दिव्य जीवन आणण्याचं एक स्वप्न आहे.
अगदी. आणि ह्या स्वप्नाची जी किल्ली आहे ती बाहेरच्या कुठल्या कर्मकांडात किंवा तंत्रात नाहीये.
नाही.
ती आहे साधकाच्या आंतरिक तयारीत, त्याच्या तीव्र तळमळीत आणि त्याच्या संपूर्ण समर्पणात. आतून बाहेर विकसित होणारी गोष्ट आहे ही.
हम्म.
जाता जाता एक विचार मनात येतोय. श्रीअरविंद म्हणतात की सर्वात मोठे आणि हट्टी अडथळे आपल्या आतच आहेत.
हो, आपण बोललो यावर.
याचा अजून खोल अर्थ काय असू शकेल? आपल्या आत नेमकं असं काय असतं? कोणत्या सवयी, कोणत्या भीती, कोणते सुप्त विचार किंवा भावना जे नकळतपणे किंवा कदाचित जाणीवपूर्वकही या दिव्य रूपांतराला विरोध करत असतील?
विचार करण्यासारखा मुद्दा आहे हा.
धन्यवाद. उद्या पुन्हा भेटूया आपल्या Auro Marathi चॅनलवर.